तर अण्णा इथे सज्ज झालेले आहेत. तलाव पूर्ण साफ झालेला आहे, क्लीन केलेला आहे. अण्णा सज्ज आहेत. पण जेव्हा तलावात मी उतरलो होतो ना तेव्हा हालचाल मला काहीच दिसली नाही, म्हणजे मच्छी अशी डवालताना वगैरे हलताना. बघूया अण्णांचा अंदाजा. बादलीमध्ये आईने पाणी घेतलेलं आहे. अण्णा तिकडे पाग मारण्यासाठी सज्ज आहेत. बघूया.
काय नाही.
हा डवालला तर आता आवाज कसला दिला म्हणजे जिताडाच असेल ना?
भरला भैया.
भरला? अण्णा बोलतात भरलाय. नाही म्हणजे सोडवलीच होती जिताडी. आई आई आणि माझी मेहनत आहे ही.
काय सांगता येत नाही.
पाग भरलाय बोलतात.
भरला भरला.
आयुष्यपत ना ना कटला आहेत.
हे हायते आहे ना.
अण्णांना वाटलं जिताडी आहेत.
आता वैभव लावलं.
चिवणा हो चिवणा बेका तुझ्या आईला.
वैभव शिंगटे आहे.
कुठले शिंगटे आहे?
नाही ना शिवणार आहे. नाही टाईम लागतो.
हा बघा जिताडा, या वर्षीचा आमच्या शेतातला पहिला जिताडा. याय
दाखव माझा.
हा कटला आणि डाकू मासा बघ कसला आहे. आमच्या पट्ट्यात हा डाकू मासा कोण खातच नाही ना आई?
नाही.
कोणच खात नाही, कारण की स्नेक हेड आहे ना. जिताडी तीन आहे, तीन जिताडे आलेले बघा.
तीन नाही मग काय. हा राव राव.
मला सुरुवातीला एकच दिसला, तीन आहेत. आणि जिताड्याला काय एवढं महत्व आहे ना, म्हणजे
तो जिता म्हणजे लय काम भारी करतं.
काय करतो म्हणजे?
तुला काय झालं असेल जिता काम सोडतो तो. एवढी त्याच्या पावर आहे.
ओके बघा, एखाद्याला नोकरीला लावत असलं तर त्याला जिताडा घेऊन गेला तर तो खुश होतं.
मग जिताडा. हो जिताडा जिता. मग बोकोर कापलं असेल त्याला कोणी तरी नाही.
कोण विचारे ना, पण त्याला एक जिताडा दिला तर तो खुश होतं ना.
फोस फोस फोस.
तर मित्रांनो बघा, अनेक जण नोकरीविषयक किंवा कोणताही शालेय काम असेल किंवा काय असेल तर त्याला त्या माणसाला जर जिताडा दिलात ऑफिसरला तर तो खुश होऊन तुमचा तो काम करतो. अण्णा आता एवढं बोलतात तर अण्णांना जिताड्याचा डोका आणि जिताड्याचा कालवण बनवायला सांगू आज. तीन जिताडी, ओके.
पाय पाय तो सांभाळ.
म्हणजे कशी काय जाता नाही, आपण एवढी सोडवतो आणि जाणती सोडवतो तरी जिताडी जातात म्हणजे.
जिताराला एवढा पाणी बोटावर जातो, कानावर तरता जातो.
हो आलाय काय? कायच नाही, ठुसकीत नाही दिली, कायच नाही बघा. वर्षी जर ठुसकी दिली असती तर अण्णाही लगेच बोललं असतं की आलाय, पण जिताडा लगेच ठुसकी देतो मारतानाच. हो काय? हा हे बघा वरती आले बघा, वरती अटकून आलाय जिताडा आणि बाकी वर्षी आहेत. म्हणजे जिताडाचा एक अण्णा असतं ना की पहिले पागातच येतं ना, जास्तीत जास्त आला तर, आला तर पहिले पागातच येतं, नाही तर बावटा खापला समजायचा.
मग मग तेच होते ना. नाही खापला बावटा
पहिले पागात जर तुम्हाला काय नाही आलं ना मग राम राम गंगाराम, सगळा गुंडलाचा पाग बिग आणि घरचा रस्ता करायचा.
हल्लाच.
हा बघा वरती गुंतून आलाय. आणि जिताडा आहे ना काम 25 करून टाकतो पागाचा, फटाफट पागा सर्व असा वगैरे फाडून टाकतो.
कारण त्याचा काटाच असतो ना, ब्लेड असतो, ब्लेडच्या धारेपेक्षा बेकार.
लेट. भारी.
सुपर मॅक्सला पण तोड देईल असा जिताडा असतो बघा. 4 झाली, चौकार तर लागलाय. वीरेंद्र सेहवागचा चौका तर लागलेला आहे इथे. आला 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 आला, जबरदस्त आलाय. ओ my, जबरदस्त. दोन्ही वेळेला जिताडा आहे ना, वरतीच आलाय.
चलो.
हा 5 झाले, आणखी एक असेल.
5 झाली ना. जोडी आली का
हा कोठे नाली बिले
वशी टाक पाण्यात.
वर्षे त्या.
काय आहे तो? अरे अरे
चला वरती ते सांगायचं.
हा
कोण कसं याच्यासाठी साप लागतो आपलं कोण मी घाण घाणं जाम काढली ती घाण धरलं का म्हणून नाली ती उन्हाळी काढत होती सर्व साप.
घाण असली की जिताडा लवकर मरतय,
नाही नाही
टाका टाका, असे टाका, असे टाका.
काटा व काटा लागेल त्याला.
हे काटो काटो म्हटलं
काटव काटा पडत
काटा आहे ना, घातक असतो, विषारी असतो. म्हणजे तुम्हाला जवळजवळ 9 ते 10 दिवस बेडवरच राहायला लागेल हा काटा लागला तर तुमच्या, एवढा हा घातक असतो शिंगटीचा.
हुशार लागला तर
सुरू याच्यात सुरू कडलं त्याच्यात सुरू या बरोबर माझं ना वरती येणे जिथं येईल का बरं आता.
चल बस जरा.
एकच घ्या, एकच घ्या.
हा एकच आता काय वरती आणि का
तर मित्रांनो बघा, तर मंडळी अशा पद्धतीने हा आमचा कोण शेतामधील पागून झालेला आहे. काय काय भेटलं बघा, 5 जिताडी भेटलेले आहेत. हे बघा, 5 जिताडी, 1 2 3 4 5, आणि ह्या वर्षी वगैरे भेटलेले आहेत. तर आज अण्णा, आज कालवण कसला होणार आहे आपला?
जिंकते तेव्हा ये त्याचा होईल ना वर्षींचा होईल.
जिताडा आणि वर्षींचा कालवण होणार. तर मित्रांनो बघा, आज अण्णांच्या हातचा स्वादिष्ट असा जिताड्याचा कालवण आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर जाऊया आता डायरेक्ट घरी, आणि घरी गेल्यानंतर निवांत फ्रेश वगैरे होऊन आपण जिताड्याचा कालवण अण्णांच्या हातचा बघू.
ते बी जाऊया बरोबर घे त्या बाहेर.
आज अण्णांच्या हातचा कालवण तर बघायला भेटेल, पण अण्णा साफ कसे करतात मच्छी बघा पहिल्यांदा बघायला भेटेल. कारण की मोस्ट ऑफ जर बघितलं तर आईच सर्व साफ करते, जिताडा वगैरे असो, खवली कटला, पण यावेळी अण्णा क्लीन करतात बघा. मित्रांनो सर्व मच्छी वगैरे बघा तोडून घेतलेली आहे.
आणि तळा तुपल्या तळाला
या तुकड्या फ्रायला काय, आणि या साईडला डोका वगैरे कालवण.
काय काय म्हणा या त्या तळा त्या हो ना रात्री ते घेऊ आपण.
ओके, यावेळी जिताड्याचं कालवण आणि फ्राय चकाचक पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेलं आहे.
जाम धावला धावा नको
बघा, 3 वेळा फिल्टर पाण्यामध्ये धुवून घेतलेली मच्छी. आणि यावेळी कटिंग केली ती म्हणजे अण्णाई. चला
जा माझे मत सांभाळ.
तर मित्रांनो, काल आपण बघितलास देवांश आला होता, आज मुन्ना आलेला आहे. कारण की इथे ट्रेनिंग सर्वांना द्यायला लागते मच्छी बनवताना. मुन्ना आणि प्रांजल पण आलेले आहे. सर्वांना ट्रेनिंग इथे द्यायला लागते, कारण की आमचा घरामध्ये आहे ना अण्णाच रांधे आहेत, त्यामुळे अशी सर्वांना ट्रेनिंग देऊन भविष्य घडवायला लागतो. ते मुन्ना आहे आणि इकडे प्रांजल पण आलेले आहे. काल देवांश आला होता. इकडे अण्णाही सुरुवातीला जी मिरची आणि लसूण असतो ना त्याची फोडणी दिली, हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मसाला, आपला घरगुती मसाला नेहमी आपण टाकतो. हा मसाला टाकल्यानंतर दुसरा मसाला टाकायची गरज नाही. तुम्ही दुसरा मसाला कुठला वापरता? नाही, हाच मसाला आपल्या आगऱ्यांची तर हाच मसाला दिसतोय.
अरे मग गेला म्हणाला
आणि आता ही मच्छी आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायची आहे.
ये ये मा.
टाका फोडणीवर जिताड्याचा डोका पडलाय, वर्षी वगैरे चालल्यात. एक आपण जिताड्याची तुकडी पण कालवणात टाकलेली आहे.
त्या डोकं
यावेळी लाणीचा मासा खायला भेटतो जिताडा. डोका कुठं आहे?
ते वर्षी भर
हा, वर्षीचा डोका आलेला आहे बघा. आपण टाकून घ्यायचा कालवण.
दाखव बरोबर हे.
कालवण बघा आपला मसाला कसला लागलाय बाबा, भारी. 3 ग्लास. डोक्याला अनन्यसाधारण असं महत्व आहे जिताड्याच्या. काय खासियत आहे मला पण नाही माहिती, पण जिताड्याचा डोका आहे ना, माझ्या आजी आहे ना जाम खायची.
हां, जुन्या गाडी.
तिला डोका नसला तर जेवणारच ना जिताडाचा. तेच बघूया ही जिताड्याची तुकडी. अफलातून.